आज आपल्याला माहिती आहे की आपल्या कृषी विभागाने दोन महत्वाचे कार्यक्रम हातामध्ये घेतले. एक ॲग्रीस्टॅकचा कार्यक्रम. ॲग्रीस्टॅकमध्ये आज आपल्या संपूर्ण शेतीचं डिजिटायझेशन होत आहे. जवळपास आता 1 कोटी शेतकऱ्यांच्या शेतीचं डिजिटायझेशन आपण पूर्ण केलं आहे आणि 1.25 कोटी शेतकऱ्यांच्या शेतीचं डिजिटायझेशन आपल्याला करायचं आहे. याच्यामुळे मोठ्या प्रमाणात आपल्याला त्या ठिकाणी टेक्नॉलॉजीचा, तंत्रज्ञानाचा उपयोग करून पुढच्या काळामध्ये क्रॉप सायकल मॅनेजमेंटमध्ये या सगळ्या डेटाचा उपयोग आपल्याला करता येईल. आता आपल्याला माहिती आहे की सगळी क्षेत्र ही डेटा ड्रिव्हन झालेली आहे. डेटा ड्रिव्हन कुठल्याही क्षेत्रात प्रयोग केला तर तो प्रयोग यशस्वी होतो आणि तशा प्रकारचा प्रयोग करण्याची संधी आता आपल्याला शेतीच्या क्षेत्रात देखील मिळालेली आहे. मागच्या काळामध्ये ऊसाच्या शेतीमध्ये एआयचा वापर हा आता काही ठिकाणी सुरू झाला आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात उत्पादकता वाढलेली आपण बघितली, कारण एआयचा माध्यमातनं ऑप्टिमायझेशन होतं आणि या ऑप्टिमायझेशनमुळे आपली इनपुट कॉस्ट जी आहे ती कुठेतरी कमी होते आणि त्यातनं उत्पादकता वाढली की आमच्या शेतकऱ्यांचा जो फायदा आहे, जो नफा आहे, तो त्या ठिकाणी वाढतो. त्यामुळे माझी विनंती आहे की आपल्या सगळ्या कृषी विद्यापीठाने लवकरच त्यांच्या त्यांच्या क्षेत्रातली जी प्रमुख पिकं आहेत त्या पिकांवर एआय मिशन सुरू केलं पाहिजे आणि एआयचा तिथे कसा फायदा आपल्याला करून घेता येईल याचा प्रयत्न करून त्याचं एक मॉडेल हे आपण जर तयार केलं. यावेळी आमचे जे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री आहेत माननीय अजितदादा पवार यांनी 500 कोटी रुपये एआय करता, एआय इन ॲग्रिकल्चर हे आपल्या बजेटमध्ये त्या ठिकाणी ठेवलेले आहेत. माझी कृषी विद्यापीठांना विनंती आणि कृषी विभागालाही विनंती आहे की या पैशाचा उपयोग करून आपल्या वेगवेगळ्या विद्यापीठांमध्ये प्रमुख क्रॉप्सवर एआयचे काय मॉडेल्स आपल्याला तयार करता येतील याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. दुसरं, आपल्याला कल्पना आहे की आता ड्रोनचा उपयोग आपण मोठ्या प्रमाणात सुरू केलेला आहे. हाही स्टँडर्डाइज कसा करता येईल, अधिकाधिक ड्रोनचा उपयोग आपल्याला कसा करता येईल याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. मागच्या काळामध्ये आपण गटशेतीला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी प्रोत्साहन दिलं आणि त्या माध्यमातून आपला हा प्रयत्न राहिलेला आहे की अवजारांची, यंत्राची बँक आपण कशी तयार करू शकू, जेणेकरून छोट्या शेतकऱ्यालाही त्या ठिकाणी त्याचा फायदा घेता येईल. खरं म्हणजे आपण जर विचार केला तर छोट्या शेतकऱ्याला एक ट्रॅक्टर पूर्ण वर्षभरात 12 दिवस केवळ लागतो. 12 दिवसाकरता त्याला ट्रॅक्टर घेणं परवडू शकत नाही. त्याच्यामुळे अशा प्रकारचे वेगवेगळी जे काही आपले इनपुट्स आहेत हे बँकांच्या माध्यमातून आपल्याला कसे उपलब्ध करून देता येतील याच्यावर देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात भर द्यावा लागेल. आणि हे सगळं करत असताना एक परवा अतिशय चांगला प्लॅटफॉर्म आमच्या कृषी विभागानं एक ॲप तयार केलेला आहे. हा ॲप इतका चांगला ॲप आहे की कृषीच्या संदर्भात सगळ्या प्रकारचे जे इंटरव्हेन्शन्स आहेत त्याची माहिती या सिंगल ॲपवर कृषी विभाग देतो. या ॲपमध्ये वेगवेगळ्या प्रकारची लागवड करण्याच्या संदर्भात कुठले पद्धती आहेत त्याचे व्हिडिओज देखील आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे प्रत्यक्ष त्या व्हिडिओजच्या माध्यमातून शेतकऱ्याला आपल्याला शिकवता येईल अशा प्रकारची व्यवस्था देखील आहे. वेगवेगळ्या कीड व्यवस्थापनाच्या संदर्भातली माहिती ही देखील त्या ठिकाणी आहे. वेगवेगळ्या वाणांच्या संदर्भातली माहिती ही त्या ठिकाणी मिळते आहे. आणि सगळ्यात चांगलं असं आहे की याच्यावर एक चॅटबॉट तयार केलाय ज्याच्यावर मराठीमध्ये कुठलाही प्रश्न आमचा शेतकरी विचारू शकतो आणि त्यांनी विचारलेला हा जो काही प्रश्न असेल त्याचं उत्तर हे त्या चॅटबॉटवर येतं. आणि हे उत्तर येत असताना त्याचा सोर्स काय आहे हे देखील आपल्याला त्या ठिकाणी कळतं. नाहीतर उत्तर काही येऊ शकतं पण त्याचा सोर्स काय आहे, म्हणजे एखादं जर लागवडीची पद्धत त्या ठिकाणी विचारली आणि त्याचं उत्तर दिलं तर याचा सोर्स हा कोकण कृषी विद्यापीठ आहे, मराठवाडा कृषी विद्यापीठ आहे किंवा एखादी ICARची ही संस्था आहे, अशा प्रकारचा सोर्स देखील त्याच्यामध्ये आपल्याला मिळतो. आणि म्हणून मला असं वाटतं की अतिशय चांगल्या पद्धतीचा ॲप जो शेतकऱ्यांकरता एक शेतकऱ्यांचा डिजिटल मित्र म्हणून या ठिकाणी काम करणार आहे, अशा प्रकारचा ॲप आपण हा तयार केलेला आहे. हा जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत कसा पोचेल याचाही प्रयत्न येत्या काळामध्ये आपल्याला निश्चितपणे करावा लागेल.